नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे सोमवार आणि योगिनी मॅडम आमची गेली आहे शाळेत. नेत्रा मॅडम शाळेतनं आल्यावरती तिचं काम करते. ते तिचं काम म्हणजे पुसापुशी करायचं. पुसापुशी मी खूप वेळेला तुम्हाला असं बोलते ना, पुसापुशी. तर पुसापुशी म्हणजे शॉकेश, कबाड, फ्रीज, वॉशिंग मशीन ह्या मोठ्या सामान असतात ना घरामध्ये आपल्या, ते मी वल्या कपड्याने तिला पुसायला सांगते. पुस लवकर चल, अशीच बंकच करत असते, त्याच्यातच ती अर्धा टाईम घालवते. या भाजी चपाती आणि घेतलाय सफेद कांदा. तर चला या सर्वांनी जेवायला. आता मी पंखा घेते साफ करायला, कारण पंखा खूप घाण झाला आहे, धूल पण भरपूर आहे. आणि मी काय करते, झाडून मी पंखा घेते झाडून, पण सर्वीकडे मग तो कचरा होतो आणि व्यवस्थित नाही साफ करतायत, त्यामुळे मी ह्या मोच्याने साफ करते. हा नेत्राचा स्कूलचा आहे तो, म्हणजे आता मी फेकणारच आहे, तर मी चला अजून त्याला खराब करते आणि फेकते. तर चला आता मी दाखवते मी पंखा मोच्याने. बाजूला तोंडावर पडेल.
मोजा बघ कसं होतं. माझ्याने काय होतं माहिती आहे काय, हात पण नाही घाण होत. तर टाकून देवी मोजा. हा, आता हवा येते, नाहीतर हवा यायची फक्त खिडकीत नाही यायची, पंख्यात नाही यायची नाही. आज कुठे फॅन साफ केला मी, छान वाटतं. चला तर चला आता फटाफट कामं करून घेतले. आणि मी अर्धे कपडेसुद्धा, मला वाटलं कपडे थोडे धुवून टाकते, कारण ना कपडे कालचे आणि आजचे कपडे भरपूर आहे, म्हणून मी अर्धे कपडे धुवून घेतले. तर मशीनमध्ये डायलमध्ये झाले एवढे कपडे ना मी हाताने धुतलेले, ते डायलमध्ये टाकले. आणि आणि वाजले हे घड्याळात 6:15. अजून योगिनी मॅडम आमची आली नाही. तर चला देवाला बत्ती लावूया आपण. माझी एक बत्ती तेलाची आहे ना ती गेली, आणि एक आहे घीचा दिवा. तर बत्ती लावून घेते. सर्वात पहिला आपण लावूया लाईट
आणि TV
आणि देवाचे गाणे लावून येत राहा. आणि लावूया ही एक लाईट. चला आता बत्ती लावून घेते, देवीचे गाणे. आणि आता मी जाते किचनमध्ये, गरम वाजायला आले, 6:45 वाजायला आले. सकाळी भाजी चपाती केलेली, आता फक्त डाळ आणि भात करायचे. मी चालली आज पिक्चर बघायला 8च्या शोनी, म्हणजे 8 वाजता 8:15चा पिक्चर आहे, तो थिएटरमध्ये जाणार आहे. तर मुरजा करून पिक्चरचं नाव आहे आणि तो भूताचा पिक्चर आहे, तर मी तो चालली आहे बघायला. मेन गोष्ट आम्ही कधी पण ना नवीन पिक्चर आला ना तर मी थिएटरमध्येच जाते बघायला. आणि आम्ही चौघं जातो, पण यावेळी आम्ही दोघंच जाणार आहे, कारण ह्या दोघी नाही जाणार आहे, कारण 18 वर्षाच्या खाली असणार त्या पोरांचे ते पिक्चर बघण्यासारखे नाही आहे. त्यामुळे दोघी घरात आहे, मी आणि माझी मिस्टरच जाणार आहे. तर चला तर आवरून घेते फटाफट काम. मग कर.
थिएटरला जाते. असं करू नको, घाबरू नको.
मी
जवळची तिकीट काढली आहे. आता भूताला घाबरते.
एवढा एवढा डेंजर असेल ना, आता मी कॅन्सल करेन. हे बा, हे बा.
300 रुपये वाचले बाबा आमच्या दोघीचे. तुम्ही लोक जावा, 300 खर्च केले तुमचे.
चालू झालंय ते.
मग काय युट्यूब वरती लावला?
हा.
हा.
अगं, ट्रेलर आहे.
चला, आता मी तयार झाली आहे आणि 8:15चा शो आहे. 8ला 5 मिनटं. आता आम्ही निघतोय पिक्चर बघायला. मेन गोष्ट, मी डाळ भात करून ठेवला आहे. इथे मशीन लावली आहे मी, कारण दुसऱ्यांदा मशीन लावायचे होत्या, जास्ती कपडे होते. ते आधीचे कपडे मी इथे, हे बघा, दुपारी कपडे धुतले ते. ते नेत्रा, अय, लक्ष द्या, दरवाजे लावून घेता असतात. नेत्राने आज रांगोळी काढलेली, माझ्यासारखीच रांगोळी काढते. ॲक्शन माझीच होते.
जा.
चल.
जा जा.
All the best.
तो भूत असा असा घेऊ नको बॅकपॅक सारखा.
में विलीन नहीं किया तो हालात बिगड़ जाएंगे. सरदार पटेल से खत आया है.
त्याच्या आधी ना तिथे असं लिहून आलेलं होतं, 18 वर्षाच्या खालच्या पोरांसाठी नाही आहे. पण हे चुकीचं आहे. आम्ही तेव्हा थिएटरमध्ये गेलो तेव्हा खूप लहान लहान, म्हणजे 5-10 वर्षाचे पोरं होते तो पिक्चर बघायला. तर आम्ही विचारलं, तो तिकीट चेक करतो त्याला, की 18 वर्षाच्या खाली पोरांची एंट्री नाही हा पिक्चर बघण्यासाठी, तर तुम्ही ह्यांना कसे घेता ते करून. तर ते म्हणाले, असं काही नाही, हा तर उलट पिक्चर खूप कॉमेडी आणि खूप म्हणजे भारी पिक्चर आहे, त्यामुळे चालतं करून. काय हो, असं बोलले ना ते. तर नेत्राने कुठलीही कशी तिकीट, म्हणजे तिला ती बोलते असं म्हणजे होतं ते तिकीट तेव्हा बुक करत होती ना तेव्हा, पण असं काय नाही. खूप लहान लहान पोरं पण आलेला, बाल पण आलेला होता पिक्चर बघायला, बाहेर रडत होता तो, आहे ना हो. तर पिक्चर खरंच खूप सुंदर आहे आणि मला आवडला पिक्चर. आणि पिक्चरमध्ये फक्त एक आजी दाखवली आहे ना, त्या तीच थोडी ही म्हणजे स्ट्रॉंग दाखवली आहे आणि तिच्या आणि तिच्या भावावरची स्टोरी आहे. पण भारी पिक्चर आहे. मी की कुठला नवीन पिक्चर लागला असेल तर थिएटरमध्ये जाऊन पहिला पिक्चर बघते मी. तसे योगिनी आणि नेत्राची पण असते भरपूर इच्छा की पहिला पिक्चर बघायचं करून, कारण टीव्हीवर सारखे सारखे तेच तेच पिक्चर बघतात ते लोक, पण नवीन पिक्चर थिएटरमध्येच बघायचे असतं खूप. म्हणजे सुरुवातीला दाखवतात भूताची एंट्री बिंट्री, पण कॉमेडी एवढा आहे ना, तुम्ही हसून हसून तुझ्या पोटात दुखेल एवढा पिक्चर छान आहे.
सरदारजींनी काम चांगलं केलं.
छान केलंय म्हणजे ते.
भारी पिक्चर आहे आणि योगिनी आणि नेत्रा मिस करतात ते बघा आणि एकामेकांवर नाव घेतात आहे.
आम्ही दोघ तुझ्यामुळे तुझ्यामुळे झालं.
कधी होतं नेत्रा? ए बुक चेक बुकिंग करत होते तिकीट, ते त्याच्यावर आलेला लिहून.
बुक माय शो वरती लिहून आलं होतं.
पण असं काय नव्हतं. योगिनी तेवढे पण होते ते पोर. आता पण मी नाही बघणार आहे परत हा पिक्चर मिस्टर.
का तू घाबरली?
घाबरली नाही पप्पा, एकदाच बघण्यासारखं आहे.
पण आम्ही मामी पण पहिल्यांदा
तुम्ही आता टीव्हीवर लागेल तेव्हा बघा ना.
पप्पा, स्टोरी काय आहे? तो जिओ जिओ सिनेमावर लागणार होता
मी सांगते स्टोरी.
नाही.
काल.
स्टोरी मी सांगते काय ते. तसं काय काय मराठी लोकांमध्ये मुंजा करतात ना, म्हणजे टक्कल करतात बघ, 10 वर्षाची 5 वर्षाची होतात तेव्हा, तसं त्याला टक्कल करतात.
हा.
पप्पाच्या मागे लागतात, म्हणजे उद्या आम्हाला तिकीट काढून दे.
दीदी मुले मला पिक्चर
तुझ्या मुले.
मी पण मिस करत होती. पप्पा बोलला, पप्पाला मी सारखं सारखं बोलत होते, योगिनी नेत्रा नाही हो, आपण कॅन्सल करूया आणि रात्रीचं येऊया. ए चुप बस, राहून दे, आपण बघूया, असा बोलला पप्पा.
335 रुपये वाया गेले.
बोलला की नाही? खोटं बोलू नको. तू काय बोलला?
म्हणून ना हे इकडे तिकडे जाऊन काढल्यावर मग तेच तिकडे जाऊन काढल्यावर जीएसटी नाही लागत?
तिकीट फुकट आहे ना? नाही.
मग इकडे 35 रुपये जाते ऑनलाईन मध्ये.
मग कशाला काढतो?
335 रुपये गेले माहितीये.
तर चला, दुपारचीच भाजी आहे आणि चपाती, परत डाळ भात. जेवून घेते, भांडी घासायचे. नेत्राने काही नाही काम केलं असं वाटतं मला. तसं मी काम करून गेलेली, पण चाय पियालेली थोडी दोन भांडी होती, तिला बोलली घास, त्याची 10 भांडी बेसिंगमध्ये करून ठेवली. अशी पोर. चला आता जेवूया, भांडी घासायची अजून. चला आता रात्रीची भांडी झाली आहे जेवणाची घासून आणि माझे मिस्टर योगिनीचा अभ्यास करतात आहे. मी योगिनीला एवढं सांगून गेलेली की योगिनी तू अभ्यास कर, मस्ती करू नको, टीव्ही बघू नको, मोबाईल. पण मी काय बाहेर पडली, त्या दोघी एवढ्या आजाद होतात. नेत्राने तर नेत्राचा अभ्यास केलाय, पण योगिनीने नाही केला, म्हणजे तिचे पप्पा करतात आहे. रात्रीचे वाजले 12 आणि आता मी करते माझा ब्लॉग एंड. तुम्हाला माझा ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि तुम्हाला खरंच पिक्चर बघायचा असेल मुंज्या, तर नक्की तुम्ही बघा, कारण पिक्चर खूप छान आहे. असं सुरुवातीला एंट्री वाटते हा भूताचं भूताचं, पण एवढं भूताचं बिताचं काय नाही, कॉमेडी आहे आणि खूप छान पिक्चर. तर चला मग, बाय बाय, गुड नाईट.